बोथा घाटात शिवशाहीचे ब्रेक फेल झाल्याने बस मागील वाहनाला धडकले. बुलढाणा ते खामगाव महामार्गावरील ज्ञानगंगा अभयारण्य अर्थात बोथा घाटात राज्य परिवहन महामंडळाची शिवशाही बसच्या अपघाताची घटना आज पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली आहे. शेगावकडून बुलढाण्याच्या दिशेने येणाऱ्या शिवशाही बस बोथा घाट चढत असताना बसचे अचानक ब्रेक फेल झाल्यामुळे ड्रायव्हरचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने बस मागच्या गाडीला जाऊन जोर जोराने धडकली. त्यामुळे मागील वाहन पलटी झाले आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात मागील वाहनातील काही प्रवासी किरकोळ जखमी झाल्याचे समजते. सुदैवाने कोणालाही मोठी दुखापत झाल्या नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या अरुंद मार्गावर बस आडवी झाल्याने बराच वेळ या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.